यंदाचे 2024 हे वर्ष जपानमधील योकोहामा मंडळाचे 9वे वर्ष. जपानमधील योकोहामा मंडळ वेगवेगळे उपक्रम आयोजित करत असतात. यातील सर्वात मोठा उत्सव म्हणजेच गणेशोत्सव. दरवर्षी योकोहामा गणेशोत्सव शनिवार रविवार असा 2 दिवस साजरा केला जातो. पण यंदा शनिवार आणि रविवारला जोडून सोमवारीही सुट्टी असल्याने सर्वत्र आनंदाचे वातावरण होते. शनिवारी सकाळी योकोहामा शहरातील किरीगाओका परिसर ढोल ताशा, झांज, लेझीम आणि Ganpati Bappa मोरया, मंगलमूर्ती मोरया अशा जयघोषाने दुमदुमला. भगवे झेंडे नाचवत सुंदर सजवलेल्या पालखीतून बाप्पाची 2 तासांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. लहानांपासून ज्येष्ठ नागरिकांच्या उत्साहाला, आनंदाला उधाण आले होते. सर्व कार्यकर्त्यांनी जपानमधील सर्व कडक नियमांचे पालन करून पारंपरिक पद्धतीने बाप्पाचे दणक्यात स्वागत केले. योकोहामा मंडळाच्या वतीने राम मंदिराचा भव्य देखावा साकारण्यात आला होता. अयोध्यात स्थापना झालेल्या राम मंदिराची प्रतिकृती, रामायणातील प्रसंगांचा हलता देखावा आणि कारंजा यंदाचे विशेष आकर्षण ठरले. दुसऱ्या दिवशी महाप्रसादानंतर दुपारी Ganesh विसर्जनाच्या आधीची सामूहिक महाआरती करण्यात आली. त्यानंतर पुन्हा एकदा श्रींना पालखीत विराजमान करून वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. Ganpati Bappa मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा गजरात सर्वांनी बाप्पाला निरोप दिला. moshi न्यूज नेटवर्कसाठी मोहित शिंदे, पुणे.